ए पात्र भरलं. मुंगी चावली. बाप्पा, आता मुंगी चावली का काय नाही. ठीक आहे, चांगला अंधार पडत जात नाही. दत्ता पाटील हाय हाय सर्वांना. सर्वजण कमेंट करा. चॅनेल कोण नवीन असेल सबस्क्राईब पण करा. दादा, ए हाला काय चिपकेले आहे का बघ बरं. ती घरी उकलताना लय चावलं रे मला जोरात, सुजलंय हाताला. हो, बघ बरं ते उकलून. कुठे राहता? आम्ही बीड मध्ये राहतो. हाय हाय हाय, कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे. पाणी भरणं चालू आहे. पाणी आमचं बोरचं आटलंय आता. चार पाच दिवस झाला आटलंय, पाणी भरावं लागेल. थोडं थोडं पडतंय तेवढंच. हाय दादा, उकलून बघ ना.
बघतो ना.
बघ मग अगोदर, लय चावलं जोरात. झटकून बघ बरं त्याला.
मरलंय का बघ की.
तुझं बरं त्याला झटत जरासं. का बंद केलं? चावी आणावं लागत आहे त्यांच्याकडून कुलूप लावायला. बघ ह्यो कसं चालू गांध चालू. नाटक करू नको. आज नीट एक एक झटक लई चालू जरा बघ हो. बस गुणान. ताई दिसायला खूप सुंदर आहात. तुमचे होठ आणि नख खूप सुंदर आहे. Thank you. लेकरं बाळे कसे आहेत? मस्त आहेत. काय करत आहात? मी पाणी भरत आहे. आभाळ पण भरपूर आलंय, वारा सुटलंय.
काहीच नाही ते.
बाहेर बसल्या
सगळं असं करून
उडून गेलं काय माहिती ना. मी झटके ना लय चालू जरा बघ ह्यो. हातावर कसं तुझ्या लय काय होते की काय नाही काय माहिती. लाईव्ह तुम्ही कुठून आहात? आम्ही बीड मधून आहात. चहा वगैरे झाला का सर्वांचा? तुमच्या घरापाशी मुलगी आहे का? नाही का हो? हा हा बसले आता
बाहेर बांधा करायचं
बाहेर नको उडा बघायला ती जाईल उडून.
नाही.
हा
पिंजऱ्यात राहून देतात ते आकाशाला बाहेर.
नको जाऊ दे, नको बघायला ते कुत्र्या फित्र्याला ओढलं तर जाईल सगळं.
आकाशाला शंभर थांबा ना पाच मिनिट बाहेर.
पोपट पोपट पिल्लू पोपट पोपट
नाही दुपारी घेते की मग इथं खायला घेतल्यावर सोडते जरासं मोकळं. पण ती उडाय बघायला आता.
उड्या बघायला लागला ना.
हा दोन्ही पक्का उडवा बघायला.
आपण दरवाजा बंद करून हे
पोपट कुठे तुमचा पोपट मुली नाही का?
एखाद्या बुरकीने उडून जाईल.
हम्म तेच की. आज त्यात बसाना गेले उडाय बघायला. राहू दे ना ते पिंजऱ्यात बसाना गेले उडाय बघायला. चार दिवसात कसं करायला ओके.
तुम्हाला नवरा असं म्हणजे काय असेल तर बघा ना. नाही ना हो, आम्हीच भाड्याने राहतोय. हा झाला की चहा पाणी. ओके. मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? हे बघा आबाळा किती आले. दुपारी जरा झालाय पाऊस. काय म्हणलं, नळ बंद केला का रे? आज व्हिडिओ बनवला नाही का? नाही बनवलाच. डोळे खूप सुंदर आहे. Thank you. आम्ही बीडमध्ये आहोत. झाला आम्हाला पण रूम चेंज करायचे आहे चार पाच दिवसात, कारण आता घर मालका रूम चेंज करायला सांगितले. बोर पण आटले आणि भाडं पण वाढवले, त्यामुळे आम्ही रूम चेंज करणार आहे. राम राम ताई, तुम्हाला माझी कमेंट वर गेली आहे. ओके प्रदीप, सांगितले ना बीड म्हणून. हो, करायची आहे. भाड्यानं राहायचं म्हणल्यावर चेंज करावंच लागते. घर मालक ज्यावेळेस करा म्हणेल त्यावेळेस. स्वतःच नाही ना मला घर. बीड.
पाऊस आहे तिकडं? हो, दोन दिवस झाला आभाळ पण आहे. काल पण पाऊस झाला, दुपारी पण थोडासा झालाय, पण काल भरपूर झाला. तुमचे मालक काय करतात? आमचे मालक ड्रायव्हर आहेत. स्वयंपाक झाला का? काय भाजी करताय आज तुम्ही? स्वयंपाक नाही आणखीन बनवायचं, आता पाणी भरायचं होतं अगोदर, त्यामुळे थांबले. स्वयंपाक बनवायचा आहे. हाय हाय. छान दिसता तुम्ही. Thank you. हाय. समर्थ कुठे गेलास? आहे ना समर्थ, त्याचा ब्लॉग बनवतोय तो. त्याच्या एडिटिंग चालू व्हिडिओची, ती ब्लॉग बनवते. कशा आहात? मी मस्त आहे. हाय. I D हो आहे ना त्याचा पण चॅनल. जेवण झालं का? नाही. अशा का म्हणून बसल्यात? हे बघा तिकडं बॅलर ठेवलेला आहे, पाणी भरणं चालू आहे. आता उन्हाळ्यामुळं काही सगळं पाणी वगैरे आटले सगळं. आमच्या गल्लीतल्या पाट्यामधल्या सगळ्यांचे बोर आटले. ज्यावेळेस उन्हाळा चालू त्यावेळेस आटले होते. आमचं आतापर्यंत राहिले चार पाच दिवस झालं बोर आटले. तसं थोडंफार येते चार पाच घागरी, तेवढ्यावर भागत आहे. त्यामुळं हाय का इंस्टाग्रामला आहेत का? हो आहेत ना, माझी इंस्टाची लिंक आहे ना त्याच्यावरती. इंस्टाची नाही वाटतं सध्या, काढली आहे त्याची फेसबुक चालू. एक मिनिट. तुमचं नाव काय? जे आयडीला नाव आहे तेच आहे चॅनेलवर. जे आम्ही गेवराईमध्ये आहोत. ओके.
फिगर छान आहे. पाण्याची खूप गडबड असेल. हो ना, पाणी भरावं लागते रोजच्या रोज. चार पाच दिवस झाला आता त्रास आहे, नाही तर पहिलं नव्हतं. आता सध्या तर पाऊस पडायला येईल आणखी. पुढं सुंदर आहे. राम राम वहिनी. ओके, चहा पिला का? हो, चहा झाला ना. तुमचा झाला का? ज्यांना ज्यांना माझ्या इंस्टाची I D माहीत नाही त्यांना मी लिंक चॅनलवर देते किंवा सांगते तुम्हाला. अश्विनी नाव आहे आणि मध्ये मायनस टाका तेवीस, अश्विनी तेवीस टाका, माझ्या डीपीला फोटो येते. साडी खूप छान आहे, thank you. तुम्ही कुठे काम करता? आम्ही एक वर्ष झालं. बीड. चला आता थोड्या वेळाने येते, आठ साडेआठ नऊ वाजता येते, कारण आता माझी चार्जिंग पण नाही आहे. आभाळ भरपूर आले, लाईट जर गेली तर मग सगळाच प्रॉब्लेम होऊन जातो. जेवण झालं का? नाही, आता जेवण करायचे. त्या दोनच टक्के चार्जिंग राहिली, नाही तर मोबाईल स्विच ऑफ पडून जाते. चला सर्वांना बाय बाय. येते नऊ वाजता लाईव्हला. ओके हो.